कुठे आहेत प्रदेशाध्यक्ष? का नाही गेले ते महाविकास आघाडीच्या बैठकीला? तीन दिवसांपूर्वी ठरली होती ना बैठक. ज्यांना युती करायची नाही ते अशी नाटकं करतात. ऐनवेळेला ही महाविकास आघाडी राहणार नाही. जे मतदान झालेलं आहे त्याचं ऑनलाईन नेत्यांनी करण्यापेक्षा एनसीने केलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे मतांची टक्केवारी कुठून कुठे गेलेली आहे. यामुळे यावर कितीही भाष्य केलं तरी मराठी माणूस त्यांच्यापासून दुरावलेला आहे. आम्ही कोणाला परत घेणार नाही असा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. कोण जातंय त्यांच्याकडे परत त्यांची त्यांची त्यांनी यादी दाखवावी. ज्या भांड्याला गळती लागली आहे, जिथे कोणीच जात नाही, आज त्यांना त्यांची लोकं सांभाळता येत नाही, त्यांनी त्यांची माणसं सांभाळावी.
कुठे आहे तो महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष? का नाही गेला बैठ बैठकीला? चार दिवसापूर्वी ठरली होती ना बैठक. अरे ज्याला जायचंच नाही, ज्यांना युतीच करायची नाही, हे सगळे नाटकं हे महिनाभर याची प्रॅक्टिस हे करतील आणि ऐन वेळेला ही महाविकास आघाडी राहणार नाही एवढं मात्र निश्चित आहे.
मुस्लिमासह.
खऱ्या अर्थानं जे मतदान झालंय त्याचं ॲनालिसिस हे पक्षाच्या नेत्यांनी करण्यापेक्षा ज्या काही बाकी एजन्सी असतात त्यांनी केलेलं आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की हे मताची टक्केवारी कुठून कुठे गेलेली आहे. म्हणून आता याच्यावर किती जरी भाष्य केलं तरी मराठी माणूस त्यांच्यापासून दुरावला आहे एवढं मात्र निश्चित आहे.